दोन चिमुकल्याणसह सौंदाणे येथील विवाहितेने विहिरीत उडी मारून केली आत्महत्या, नातेवाईकांचा घातपाताचा आरोप. मालेगाव. मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावातील हर्षाली राहुल अहिरे वय 28 हिने आपल्या लहान मुलगा संकेत राहुल आहेर वय 5 व मुलगी आरोही राहुल अहिरे वय 7 या मुलांसह राहत असलेल्या विहिरीतच मृत अवस्थेत आढळून आल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून मयत महिलेने सततच्या सासरच्या होणाऱ्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. नातेवाईकांनी तिचा घातपात झाला असल्याचा आरोप केला आहे. याआधी देखील सदर मयत महिला हर्षाली हिला तिचा पती राहुल व तिच्या सासरच्यांकडून पैशांसाठी छळ होत असल्याने तिने महिला समुपदेशन केंद्र येथे तक्रार दाखल केली होती. पण आपल्या लहान मुलांच्या भविष्याचा विचार करून ती त्या ठिकाणी पुन्हा नांदायला गेली. आपला संसार सुखाने होईल या आशेने सासरी गेली आणि हा घातपात झाल्याचे तिचे वडील धर्मा देवरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात मयत हर्षालीचा पती, सासू, सासरा व नणंद या चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास करत आहेत. मयत आई व मुलांवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
माझं नाव सरला शांताराम मजदे. मी त्या मुलीची मावशी बोलते, लेंडाण्यावरून, लेंडाण्याची आहे मी. की तिचं जसं लग्न झालं होतं तसं तिला एवढा सेळ चालू होता की डायरेक्ट त्यांनी अशी मागणी केली होती, तुझ्या आईबापाकडनं पैसे आण तरच आम्ही राहू देऊ, तुझ्या आईबापाकडनं पैसे आण. ती सांगायची नाही, तिने मनातच ठेवलं की त्यांनी एवढा हानमार केला, जोरात हानमार जबरदस्त केला की तिने कोणालाच फोन केला आणि की तिथून कोणीतरी मराठानी फोन लावला तिच्या आई वडिलांना, तेव्हा आम्हाला सगळ्यांना कळालं की अशी हकीकत काय झाली. ज्यावेळेस तिघांचं जरा नाव सांगितलं की बुवा तिघी आई वडील काढले, आम्हाला शक्ती सुद्धा राहिली नाही की आम्ही जगू. असं पण होत आहे का गाय गरीबा लोकांना?
मावशी, ही घटना
तिला भाऊ नाहीये, म्हातारे आई बाप आहे, तर त्या मायबापांना शक्ती सुद्धा राहिली नाही की तुम्ही पाहू शकता ते.
मावशी, ही घटना किती वाजता?
ते आम्हाला माझी एक मोठी बहीण आहे घरताडची, त्या बहिणीला फोन आला, त्या धाडरावाल्या त्या पोरीच्या आईचा फोन आला त्या बहिणीला. ती बहिणी सांगितले की हरचेलेची मुलगी म्हणे डायरेक्ट विहिरीत पडून गेली, तर तिचं हे असं असं झालं. अगं बापरे म्हटलं, एवढं एवढं लेकरू कसं काय पडलं, यांनी काही लक्षच दिलं नाही बुवा असं.
कोण कोण होता? मुलगी अजून?
मग जेव्हा अजून परत फोन लावला दुसऱ्या जावाईला, मी जी जावाईला, की ते सांगायचे की डायरेक्ट तिघांच नाहीये म्हणे, तिघच नाहीये म्हणे. मुलगा, मुलगी आणि ती पोरगी.
बरं, पोरगीचं नाव काय?
हरचेली.
बरं, आणि त्या लहान मुलाचं?
लहान मुलांचं नाव काय ग? संकेत नाव आहे आणि मुलीचं काय ग? हे, आरोही.
आरोही येते ग.
बरं, त्या मुलाचं वय काय आहे?
5 वर्षाचा येईल सर.
वय 6-7 वर्षाचा असेल तो.
5-6 येईल, मुलगी 6-7.
बरं, आता तुम्हाला काय अपेक्षा आहे? काय?
आम्हाला एवढीच अपेक्षा आहे सर की जसे त्या तीन जीव गेलं तसे त्या तिघांचा जीव गेला पाहिजे बस. जर गाय गरीबवर जर तुम्ही चांगली कारवाई केली तर परत दुसरी मुलीला न घडू नये. आज ती मुलीला झालं, तिच्या मागे कोणी नाही, नातेवाईक नाही, नातेवाईक इकडे तिकडे लांब लांब राहता. आम्ही जमले तेव्हा आम्हाला कळालं की अरे आता अशी घटना झाली, आम्ही काय करायचं.
पहिले ते सांगा. हा.
पोरीचे कोण
मी धर्मा उका देवरे मुलीचा वडील आहे. मी पहिले गेलो म्हणजे असं पहिले मारहाण करायचं, मग मी कसं म्हणतो जाऊ द्या बा, आपलेच खानदानी माणूस आहे, पोरगी तिथंच नांदून द्यायचे बा.
हाय अक्का इकडे
तर पहिले धुळ्याला आम्ही महिला मंडळाची केस केलेली होती. मग आम्ही चाळून बोलते पहिले मारहाण करायचे, घ्यायला गेलो होतो एक वेळा म्हणे आमचं नातेवाईक आहे, काही वकील आहे, तुमच्यावर काहीच होणार नाही, तुम्ही किती बी आहे कर. माझ्या सामने की विहिरीपासून घेऊन गेलो होते पहिले.
हा.
तर मग विहिरीपासून घेऊन गेले. एक दुसरी वेळा म्हणतो जाऊ दे नांदू द्या म्हणतो पोरले. दुसरी वेळा खरखर करून जावले त्यांनी,
काय केलं?
विहिरीत टाकली का काय आता त्यांनाच माहिती. दुसरी वेळा पण खरखर करून टाकली, विहिरीत टाकून दिली.
कोण कोण होता विहिरीत?
हा,
विहिरीत कोण कोण? तुमची मुलगी आणि दोन?
मुलगी आणि दोन्ही पोरे, नातून नात
हा.
सर त्यांना एवढं
असे.
तुम्हाला आता न्याय कसं पाहिजे? काय?
आता न्याय करा ना तुम्ही, आम्हाला काय, आम्ही अंगठे बाजू तुम्ही त्यांना त्यांची आई बी मारहाण करायची, ते बी मारहाण करायची, सासू सासरा मारहाण करायचे.
त्याला सजा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. एकदम
मग आता त्यांना काय तिनेला सोडतात.
झालीच पाहिजे सजा.
बोल.
हे वडील.
साहेब, मी तिथं गेलो, तिथं त्यांनी ते तिथं काढलेलं ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं. तर मी गेलो तर तो माझ्या गळ्यात पडायला रडायला आला अजून. मी त्याला मारलं दोन थापटी. तर तो रडत रडत त्याचे मित्र आले, त्याला घेऊन गेले. ते घेऊन गेले.
कोण होतं? कोणाचं प्रेत काढून ठेवलेलं?
तिघांचं काढलेलं होतं त्यांनी.
कोण कोण? नाव सांग.
माझी भाचीचं, भाच्याचं आणि बहिणीचं
हा. विहिरीत.
विहिरीतून काढलेलं होतं आणि तिथं साईडला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं त्यांनी. तिथं जात जात चावलं त्यांनी ऐकलं.